Jhunjhunu इथं एका कार्यक्रमात पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. हा पहिला हप्ता आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे येणार नाहीत त्यांनी काळजी करू नये.
ची मोठी बातमी. राज्य सरकारनं रब्बी अनुदानासाठी 7845 कोटी रुपये वाटपाला मंजुरी दिली. यात मराठवाड्यात सर्वाधिक 4486 कोटी रुपये वाटप होणार आहे. विदर्भातील 11 जिल्ह्यांमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 2544 कोटी रुपये वाटप होईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी येत आहे की शेतकऱ्यासाठी एक आनंदाची राज्य सरकारने बातमी घेऊन आलेली आहे. ही खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या राज्य सरकारने 31,000 कोटी रुपयाचे महापॅकेज जाहीर केलेले आहे. या पॅकेजमध्ये पीक विमा योजनेतून हेक्टरी 17,500 रुपयापर्यंत मदत देण्याचे आश्वासन सुद्धा दिलेले आहे. यानुसारच यामध्ये काही अटी आणि काही निकष राहणार आहे, ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कोणते शेतकरी यासाठी पात्र ठरू शकतात आणि किती तारखेपर्यंत ही रक्कम येऊ शकते, संपूर्ण माहितीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्याच्या थेट मिळणार की नाही आणि त्या खात्यात कधी जमा होईल याबद्दल शेतकऱ्यामध्ये संभ्रम आहे. पीक विमा भरपाईची रकमेची निश्चित कधी केली जाते आणि त्यासाठी कोणते निकष लावले जाते याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. पीक विमा भरपाईमध्ये काही अटी आणि निकष आहेत त्या पुढील प्रमाणे. राज्य सरकारने जाहीर केलेली मदत थेट शेतकऱ्यांना मिळेल याची खात्री नाही, कारण पीक विमा योजनेतील भरपाई खालील महत्त्वाच्या निकषावर अवलंबून असते. उत्पादन आधारित मदत. ही मदत महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगावर आलेली सरासरी उत्पादनावर अवलंबून असते. मंडळानुसार बदल म्हणजेच की महसूल मंडळानुसार ही सरासरी उत्पादन बदलणारे आहे, त्यानुसार विमा कंपनी नुकसान भरपाई देईल. नेक्स्ट आहे भरपाईचे नेमके गणित म्हणजेच की उंबरठा उत्पादन. शेतकरी नुकसान भरपाईला पात्र आहेत की नाहीत आणि त्यांना किती रक्कम मिळेल ही उंबरठा उत्पादन म्हणजे की थ्रेशोल्ड येईल या संकल्पनेवर ठरते. तुलना जर बघितली तर पीक कापणी प्रयोगातून आलेली सरासरी उत्पादनाची तुलना गेल्या 5 वर्षामधील सरासरी उत्पादनाशी केली जाते. पात्रता बघितली तर उंबरठा उत्पादनापेक्षा सरासरी उत्पादन कमी असल्यास संबंधित महसूल मंडळातील शेतकरी नुकसान भरपाईला पात्र ठरतात. किरकोळ नुकसान. सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 10% कमी असल्यास विमा संरक्षित रकमेच्या 10% भरपाई शेतकऱ्यांना मिळेल. संपूर्ण जर नुकसान झाले असेल तर हे उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 100% कमी म्हणजेच की सरासरी उत्पादन 0 असल्यास अंशांना संपूर्ण विमा संरक्षित रक्कम भरपाई म्हणून केली जाईल. सोयाबीनची विमा संरक्षित रक्कम. सोयाबीनसाठी ही विमा संरक्षण रक्कम 56,000 रुपयापर्यंत आहे. संपूर्ण नुकसान भरपाईसाठी मिळण्यासाठी महसूल मंडळातील सरासरी उत्पादन 0 असणे अपेक्षित आहे.
भरपाईची रक्कम कधी जमा होईल हे शेतकऱ्यांना खूप सारा प्रश्न आहे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यासाठी खालील प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक आहे. यामध्ये आकडेवारी संकलन. सोयाबीन काढणीचा हंगाम संपला आहे आणि आतापर्यंत राज्यातील 32% महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगाचे आकडे कृषी विभागाकडे प्राप्त झाले आहेत. अंतिम अहवाल मुदत. उर्वरित 18% मंडळातील आकडेवारी 15 डिसेंबरपर्यंत प्राप्त होईल. म्हणजेच की भरपाई मिळण्याची शक्यता सर्व अहवाल प्राप्त झाल्यानंतर आणि पडताळणी पूर्ण झाल्यावर योजनेतून शेतकऱ्यांना दिली जाणार आहे आणि नुकसान भरपाई सर्व अहवाल प्राप्त होण्यापर्यंत म्हणजेच की डिसेंबर अखेरपर्यंत मिळू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. पीक विमा योजनेतून 90% शेतकरी सोयाबीन उत्पादन असल्यास अंतिम आकडेवारी येईपर्यंत शेतकऱ्यांनी संयम राखणे आवश्यक आहे, कारण की शेतकऱ्यांना खूप लवकरच पीक विम्याची मदत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याला सुरुवात होईल. संपूर्ण माहिती आवडल्यास तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.